कोकणात प्रभावी असलेल्या शिवसेनेला शह देण्यासाठी राष्ट्रवादीला पुन्हा नारायण राणेंची आठवण झालेली आहे. राज्यातील वजन वाढावं याकरता रत्नागिरी - सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर निलेश राणे यांना पाठींबा देण्याचा प्रस्ताव राष्ट्रवादीनं ठेवलाय. नारायण राणे आपलेच आहेत असं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी एका मेळाव्यात केलंय. तसंच परत या अशी साथ स्वाभिमान पक्षाला दिलेली आहे. रत्नागिरी - सिंधुदुर्ग मतदारसंघात आघाडीला योग्य उमेदवार सापडत नसल्यानं राणेंचे सुपुत्र निलेश राणेंना पाठींबा द्यावा असा निरोप राष्ट्रवादीनं पाठवला आहे. राणे यांनी काँग्रेसला दगा दिल्यानं त्यांना पाठींबा देण्याचा प्रश्न उपस्थित होतोच कुठे असा सवाल करत काँग्रेसनं प्रथम नकार दिला. मात्र नंतर रावेरची जागा आम्ही लढवतो, तुम्ही रत्नागिरीत काय ते करा असा निरोप काँग्रेसनं राष्ट्रवादीला पाठवल्याची माहिती. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. काँग्रेसनं स्वाभिमान पक्षाला परत या अशी साथ घातलेली आहे.